जय खानदेश मंडळी. हरिभक्त परायण रविकिरण महाराज यस जाहीर कीर्तन नांथा गावमा ठेल शे. तर आज आपण सरपंच, नांथा गावना सरपंच नेपाल भाऊ यस संगे बोलावशेत.
माझे गाव माझे अयोध्या हरिभक्त परायण रविकिरण महाराज दोंडाईचेकर यांचे भव्य कीर्तन आम्ही श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा या निमित्त नांथे ग्रामपंचायत ग्रामस्थ यांच्या वतीने उद्या दिनांक सोमवार 22 जानेवारी 2024 या रोजी आम्ही उद्या रात्री 9 ते 11 या टायमाला भव्य दिव्य असं कीर्तन ठेवलेलं आहे. तरी वंडांत पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्याच्या मोठ्या संख्येने या कीर्तनाचा लाभ घ्यावा या वतीने आम्ही नांथे ग्रामपंचायती वतीने आग्रहाचे आपल्याला निमंत्रण देत आहोत.
जय श्रीराम.